अरे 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 बापरे, अरे बापरे, अरे काय होऊन राहिलं मध्ये, काय होऊन राहिलं? अरे छाती लय दुखून राहिली गड्या माई, छाती लय दुखून राहिली. अरे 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 बापरे, काही सुचून नाही राहिलं काय होऊन राहिलं तर. अरे म्हटलं विद्या, ए विद्या, विद्या.
काय झालं? हां, काय झालं? तुम्ही आवाज दिला का मला? जसं आवाज दिल्यासारखं वाटलं मला. काय झालं? अन एवढं कोण तोंड उतरलं तुमचं? काही दुखून राहिलं काय?
अरे विद्या, विद्या, माझ्या जीव लय घाबरून राहिला. अन जीव कसं घाबरून राहिला, घामही निघून राहिला. जरा पंखा वाढव बरं, पंख्याची पॉवर वाढव बरं. अन छाती लय दुखून राहिली माई.
काय? छाती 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 दुखून राहिली तुमची? लय राहिलं का बापा? नाही तर फोन लाव तुम्ही. पोरं घरी नाहीत ना, पोरं घरी नाहीत. मी लावू का मग फोन लावू का? नाही एक काम करा, दवाखान्यात चला बरं, पहिले दवाखान्यात चला. हां बरोबर आहे, तुम्ही गोळ्या नसते घेतल्या ना बीपीच्या? हां, गोळ्या नसते घेतल्या ना बीपीच्या, म्हणून म्हणून झालं हे. तुम्ही काऊन हलगर्जीपणा करता गोळ्या घेण्यासाठी? मला हेच नाही समजत बापा. हां, कमी जास्त झालं तर काय करू मी आता? पोरं घरी नाही येत. बसा बरं, मी काही आणतो तुम्हाला. साखर पाणी आणू काय?
अरे एवढं टेन्शन घेऊ नको, काही नाही, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे. जाऊ दवाखान्यात बी जाऊ, दवाखान्यात जाच लागते. माझ्या गोळ्या सरले. नाही ते एक काम करतो काय ते तुमच्या बायाचा उपास आहे बापा, आज हरतालिका आहे, तू काही येशील नाही. मीच जातो, मीच जातो वजे वजे दवाखान्यात जातो आणि गोळ्या घेऊन येतो.
नाही नाही बापा, तुमच्या जीवन जास्त आहे का मला हरतालिका? हां, माया महादेव जर दुखी आहे तर मी त्या त्या महादेवाले काय करू पूजा करून यायची? नाही नाही, पहिले दवाखान्यात चला, मग तिकडून आल्यावर करीन मी पूजा. चला बरं, पहिले दवाखान्यात नेतो मी तुम्हाला.
पाय बा मग तुझ्या जमत तर चाल, नाही तर मग मी एकटाच जातो.
नाही नाही, जमते माया जमते. थांबा, मी फक्त प्रियंकाला सांगतो, ते वनस्पती तेवढी निवडून ठेव म्हणतो, तिकडून आलं की मग पूजा करू म्हणतो. चला पहिले दवाखान्यात चाललो जाऊ आपण दोघं जण. प्रियंका, काय प्रियंका, प्रियंका सुनबाई. हां काय आई, काय तुम्ही मला आवाज दिला ना, काय म्हणतो ते? प्रियंका पाय, आता इथं आहेच का मोबाईल हाती? ते किती वेळा सांगितलं हो की कामाच्या टायमाला सकून सकून मोबाईल नको पाहिजे जाऊ म्हणून. नाच तेवढा चांगला दिवस आहे, हरतालिकेचा किती काम आहेत घरात, पूजा पाती. हां, तो मोबाईल ठेव बरं पहिले खाली. आणि हे बाय, ते बाबाची छाती दुखून राहिली, त्याला मी दवाखान्यात घेऊन चालली. तर मी याच्या पहिले पहिले सगळे कामं झाले पाहिजेत काय? आणि लगे दोघी मिळून त्या एकटी नको घेऊ त्या छायाचा. आणि वनस्पती निवडून ठेवा, बेल निवडून ठेवा आणि पूजाही मांडून ठेवा. तिकडून मी आली की मग पूजा करू. हो काय, सगळे कामं आम्हीच करू, मग तुम्ही काय करता? काय काय बोलली तू? काय बोलली? डबल बोल. नाही, काही नाही बोलली मी. जा म्हटलं बाबाला दवाखान्यात घेऊन जा, करतो आम्ही सर्व कामं. मोबाईल नाही पाहत मी तसं पण, मी जास्त मोबाईल पाहत नसतो म्हटलं आई. आताच 2 मिनटं हाती घेतला होता तेवढा तुमचा आवाज आला. हो माहिती आहे मला सगळं, ते सगळं करून ठेवतो मी याच्या पहिले आलीच मी दवाखान्यात. जास्तीत जास्त 1-1.5 घंटा लागेल मला, तोपर्यंत सगळं करून ठेवा तुम्ही. चला बरं तुम्ही चला, घाला चप्पल घाला, चला.
हो चल, चल आता गाडी तर असून आपल्या घरी काही फायदा नाही आहे, पोरं घरी नाही आहेत. चला आता ॲटोनं चाललं जाऊ.
हो ॲटोनच चाललं जाऊ. हात पकडू का तुमचा? हात पकडू?
अरे नाही नाही, हात गीत नको पकडू माया, चाल चालता येते मध्ये.
आमच्या बुडीले माया मोबाईल इतका सलते ना, हा मोबाईल माया खूपच सलते. स्वतःच्या पोरीनं मोबाईल पाहिला तर चालते, पण सुनीनं नाही पाहिला पाहिजे, अशी जगाची रीत आहे. पाहिलं ना, सुनीनं हाती मोबाईल घेतला की आली जीवार आली, हे करून ठेव ते करून ठेव, सगळे कामं ऑर्डर सोडून चालली गेली बुडी. सगळे कामं करून ठेव म्हणते अन बस म्हणते. मग मी आईची आली की तेवढं हळदी कुंकू वाहतो म्हणते. अन काय कामाची पूजा, काय कामाचं पावन होती. चल बाई, आता करावं तर लागेनच म्हणा. अरे स्वयंपाक तर झालेला दिसून राहिला मला. अरे बापरे, केला वाटते छायाताईनं. तशी माझी जेठानी हुशार आहे बरं का, काही काम नाही करू देत मला. चल बाई, चांगला आहे, जाऊ दे. तसं पण मला आज काय हरतालिका मी स्टेटस पण नाही लावलं, इन्स्टावर नाही ना व्हॉट्सअपवर नाही ना फेसबुकवर नाही, कुठंच नाही लावलं. आधी स्टेटस लावून घेते आणि नंतर पाहतो काय करायचं तर. प्रियंका काय करू राहिली? प्रियंका काय करून राहिली? आणि प्रियंका, आई गेल्या का बाबाला दवाखान्यात घेऊन? हो छायाताई, आई गेल्या बाबाला दवाखान्यात घेऊन. आणि छायाताई, तुम्ही स्वयंपाक केला पण का हो? हो प्रियंका, मी स्वयंपाक केला, आता थोडासा रेस्ट करते मी काय. पण हे पाय, आई तुला सांगितलं ना ते वनस्पती वगैरे निवडायचं, निवडून घेऊन थोडी पूजा मांडून घ्या. थोडंसं असं मला गरगरल्यासारखं होऊन राहिलं गं, चक्कर येऊन राहिले मला, थोडासा आराम करते म्हटलं, तेवढं करून घ्या आणि मोबाईल पाहू नको आता काय. छायाताई छायाताई, एक मिनिट एक मिनिट थांबा ना, थांबा ना, आपण सेल्फी घेऊ ना, मला स्टेटसला लावायचं आहे ना. हा, काही सेल्फी गिल्फी नाही आणि काही नाही, नंतर पूजा करताना काढजो फोटो. आणि ते चुपचाप ते वनस्पती निवडून घ्या आता काय. आता भाऊजी येतील घरी, त्यांना वाढून देतो. बाई खरं अशी माझी जेठानी, पाहिलं फोटो पण नाही घेत, भले जळताडी आहे, माहित आहे ना हिला की हिच्याशी मी चांगली दिसतो म्हणून, म्हणून नाही घेतला बरं फोटो. जाऊ दे, मला काय आहे ना, मी ते स्वतःच काढतो सेल्फी, स्वतः स्टेटस टाकतो. दुनिया मांगे अपनी मुरादे, मैं तो मांगू साजन, रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन. हे गाणं छान वाटतं टाकायला स्टेटसला, पण हे गाणं ते हिनं टाकलं ना ऋषालीनं, मी कोणतं टाकू होता? ती म्हणा माझंच पाहून टाकली हिनं. नाही नाही, मी वेगळं टाकते बाई.
प्रियंका, प्रियंका, मला वाढून दे ग, वाढून दे, मला भूक लागली.
आले का तुम्ही घरी आले? काय खरं ना, आताच मोबाईल हातात घेतला मी, बरोबर मी मोबाईल हातात घेतला की कोणी ना कोणी येऊन टपकलंच पाहिजे. काय माहित काय प्रॉब्लेम आहे ना माझ्या मोबाईल सोबत. तर थांबा थोडंसं, अर्धा एक घंटा थांबा, नंतर वाढून देते.
प्रियंका, सकाळपासून मोबाईल पाहत असेल तू, दे ना मला वाढून दे ना, भूक लागली मला, जा लागते डबल दुकानात.
हे बा, मला उपास आहे आज, तुम्हाला एवढीच भूक लागली ना, तुम्ही हाताने घ्या ना जेवा.
काय नशीब आहे खरं माय, हा बायको असून पैसे कामाची नाही, हाताने वाढून द्या लागते. जाय पाय तो मोबाईल प्रिया आहे तुला मोबाईल खूप जाय.
जाऊ दे, गेले गेले बरे गेले एकदाची. पण कटकट कटकट करतात, मोबाईलच नाही पाहायला भेटत मला, काय माहित काय प्रॉब्लेम आहे तो. प्यार मिल जाए पिया का प्यार मिल जाए, पिया का प्यार मिल जाए. ठेवलाच नाही का व? हा, ठेवलाच नाही हातचा मोबाईल खाली, ठेवलाच नाही प्रियंका, हातचा मोबाईल ठेवलाच नाही का म्हटलं खाली? आणि काय हो, तुला काय सांगून गेली होती मी की ते वनस्पती निवडून ठेव, पूजा मांडून ठेव, त्यातले काही काम नाही केलं ना ती अजून?
आई आई, मी आता करते करते, 2 मिनिटात करते मी. आणि मी आताच मोबाईल घेतला आई, मी आताच म्हणजे मला कामं होते ना घरात, मी आताच मोबाईल घेतला. मग करते ना, थांबा ना. अजून काही दिवस गेला काय? दिवसभर पूजा आहे आज. ते मला नको शिकू तू किती वेळ पूजा आहे आणि काय आहे तर. तुला काळजी सांगून गेली ते काम कोण नाही करतो तू? आता मोबाईल, आता मोबाईल करू राहिली मला तू. हां, तुला होतच काय काम? स्वयंपाक तर छान केला होता, मग तुला काम काय होतं? मी गेलो तू मोबाईलच पाहून राहिली आणि त्याला वाढून दिलं नाही काही नाही, हाताने वाढून घेतलं आणि जेवला आणि दुकानात गेला, सगळं माहिती आहे म्हटलं मला. ते फक्त मोबाईल पाहिला. नाही नाही, तुमची काहीतरी गलतफहमी झाली, मी मोबाईल नाही बघितला, मी आताच मोबाईल घेतला हाती. कशी बेजबाबदार आहेस तू. हा, तुला किती वेळा सांगितलं की मोबाईल पाहायचा नाही म्हणून? हा, मग कामाच्या वेळेस मोबाईल पाहायचा नाही. किती वेळा सांगितलं तुला की तू रिकाम्या वेळेस पाहिजे मोबाईल, मग कामाच्या वेळेस कामच करत जाय. कोण दिवसभर मोबाईल पाहत राहतो?